मोहम्मद रफी आसू चित्रपटातल्या एका गाण्याने, द्वंद्वगीताने, जे की मोहम्मद रफी साहेब आणि लता मंगेशकरजी यांनी गायलेलं एक गाणं, जरी हिरो आणि हिरोईननी या गाण्यातली उत्कटता, जो काही प्रेमभाव हा तितक्याशा ताकदीने सादर केलेला नसला तरीही या गाण्याला प्रचंड लोकप्रियता मिळाली. ती कशामुळे? मोहम्मद रफी साहेबांच्या आवाजातून प्रेम व्यक्त होणं, त्याची उत्कटता ऐकणाऱ्यांच्या मनापर्यंत पोहोचणं ही त्या शब्दांना योग्य न्याय देत होती. प्रेमातली आसक्ती, प्रेमातली विव्हळता ही अतिशय उत्तम प्रकारे जनमानसाच्या मनापर्यंत पोहोचवण्यात मोहम्मद रफी यांच्या आवाजाची किमयाच होती. त्यातून मग द्वंद्वगीतात जोडीदार गायिका लता मंगेशकरजी, अशा या दोन बहारदार गायकांनी ते गाणं अजरामर केलं. अर्थातच संगीतकार कोण होते? हुस्नलाल आणि भगतराम या जोडगोळीनी तसं पाहिलं तर मोहम्मद रफी साहेबांकडून द्वंद्वगीतं आणि सोलो गीतं अशी जर मिळून जर बेरीज केली आपण तर जवळपास नव्वद ते चौऱ्याण्णव गाणी या संगीतकारांनी मोहम्मद रफी यांना सोबत घेऊन तयार केली, त्यांच्याकडून गाऊन घेतली. परंतु मोहम्मद रफी यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांना इतकी गाणी गायला देणारा संगीतकार ही जोडी हुस्नलाल भगतराम यांचं नाव तितकंसं प्रकाशात का येत नाही, ही एक बॉलिवूडची शोकांतिका असंच मी मानतो. देवानंदसाठी त्यांनी यांचा आवाजाचा वापर केला. त्यावेळचे अनेक टॉपचे हिरो त्यांच्यासाठी मोहम्मद रफी यांच्या आवाजाचा वापर केला आणि हुस्नलाल भगतराम यांनी अतिशय चपखलपणे संगीतकाराची कारकीर्द गाजवली. अशा या गुणी गायकाचा आवाज, पहाडी आवाज, तो लोकांच्या मनामनात, घराघरात पोहोचवण्याचं काम हुस्नलाल भगतराम यांची एक अतिशय सुंदर क्रिएटिव्हिटी आहे. महात्मा गांधींचा जेव्हा निर्वाणीचा क्षण पूर्ण झाला, हत्या झाली, वध झाला, महात्मा गांधी गेले, काहीही म्हणा, कारण आपण बोलतोय ते संगीतकारांच्या विषयी आणि गायकांच्या विषयी बोलतोय. या घटनेनंतर कृष्णा यांनी एक गीत लिहिलं होतं आणि ते गीत घेऊन ते हुस्नलाल भगतराम यांच्याकडे गेले. त्या गीताच्या काही ओळी मी तुम्हाला सांगितल्या की ते गीत तुम्हाला आठवेल. सुनो सुनो ऐ दुनिया वालो, बापू की ये अमर कहानी. आणि हे गीत हुस्नलाल भगतराम यांनी त्याला असं काही संगीत दिलं आणि मग रिहर्सल झाली मोहम्मद रफी साहेबांकडनं. जेव्हा फायनल रेकॉर्डिंग झालं त्यानंतर हुस्नलाल भगतराम यांच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद होता, कारण त्यांना पक्कं माहीत होतं की हे जे रेकॉर्डिंग आत्ता आपण केलं आहे हेच गाणं लोकांच्या घराघरात पोचेल आणि मोहम्मद रफी कोण आहेत हे न सांगता आता अख्ख्या भारताला कळेल. असंच त्या गाण्याचं रेकॉर्डिंग आणि असाच त्या गाण्यातील मोहम्मद रफी साहेबांचा पहाडी आवाज. आज आमच्या पिढीलासुद्धा ते गाणं प्रचंड आवडतं, म्हणून त्या लिरिक्स रायटर कृष्णा यांचे मनोमन लाख लाख आभार आणि त्यांना नमन. अर्थात योग्य शब्द आणि त्याला योग्य ते संगीत देणाऱ्या व्यक्तींपर्यंत ते शब्द पोहोचणं आणि त्यातून पुन्हा योग्य त्या गायकाच्या ओठातून ते बाहेर पडणं, या सगळ्या गोष्टी एखादं गीत लोकप्रियतेच्या शिखरावर जाण्यासाठी खूप खूप अत्यावश्यक असतात. आणि या सगळ्या अत्यावश्यक गोष्टी अचानकपणे अशा जुळून आल्या आणि मग हुस्नलाल भगतराम यांच्या संगीत सह मोहम्मद रफी यांच्या आवाजातलं या गीताने लोकप्रियतेचं शिखर गाठलं असं म्हणायला हरकत नाही. अशा या गुणी गायकाला या संगीतकारांनी ओळखलं आणि त्यांना जवळपास चौऱ्याण्णव गाणी या संगीतकारांनी गाऊन घेतली. चौऱ्याण्णव हा आकडा तसा पाहिला तर खूप मोठा आहे. नौशाद झाले, ओ पी नय्यर झाले, हुस्नलाल भगतराम झाले. नंतर पुढे पुढे हा कारवा असाच चालू राहिला आणि हंसराज बहल नावाच्या संगीतकारांनी सुद्धा मोहम्मद रफी यांचा आवाज मला खूप आवडतो असं म्हणून हंसराज बहल या संगीतकारासोबतसुद्धा मोहम्मद रफी साहेबांची बरीच गाणी रेकॉर्डिंग झाली.
त्यांना ती लोकप्रियता मिळाली. हंसराज बहल हे पण एक निष्णात संगीतकार आणि त्यांनीसुद्धा अशा या सुप्रसिद्ध गायक जो अजरामर होणारे पुढे याची पावलं आधीच ओळखलेली होती आणि त्यामुळं त्यांच्या आवाजास अतिशय योग्य अशी गाणी, योग्य अशी लय, योग्य असा त्यांचा संगीताचा साज चढवण्याचं काम हंसराज बहल हे करत राहिले. हंसराज बहल यांनी एकंदरीत कोणकोणती गाणी मोहम्मद रफी साहेबांकडनं गाऊन घेतली हे आपण पुढच्या भागात नक्की बघू. तुर्तास मोहम्मद रफी साहेब एक गायक म्हणून नाव कमवत तर होतेच, परंतु एक चांगला व्यक्ती म्हणून सुद्धा ते या क्षेत्रात प्रसिद्धीस पावले होते. पुष्पा पागधरे या एक चांगल्या गायिका, ज्यांनी अनेक प्रकारची मराठी हिंदी गीतं गायली, त्यांना त्यांच्या कारकिर्दीमध्ये सर्वात चांगला योग कोणता असं जेव्हा विचारलं जातं तेव्हा ते सांगतात की मोहम्मद रफी साहेबांच्या सोबत मला एक ड्युएट गाणं म्हणायचं आहे. ही बातमी जेव्हा मला कळाली आणि जेव्हा मी एच एम व्हीच्या रेकॉर्डिंग स्टुडिओला गेले, तो माझ्या जीवनातला सर्वात अनमोल क्षण, सर्वात अनमोल योगायोग माझ्या या गायिका या कारकिर्दीविषयी, असं ते आवर्जून सांगतात. मग ते गाणं कोणतं आहे असं जेव्हा त्यांना आपण विचारतो तेव्हा ते गाणं एक कोळी गीत असल्याचं आपल्या लक्षात येतं. कोळी गीत आणि तेही साधारणतः कोकणचा हेल असलेलं मराठी गीत. त्या ओळी आणि ते गाणं अतिशय प्रसिद्ध झालं त्यावेळच्या आणि आजही कधीकधी लग्न समारंभात हे गीत आवर्जून लावलं जातं. कोळी गीतांची ज्यांना आवड आहे ती लोकं सर्फिंग करून नक्कीच हे गीत मोहम्मद रफी यांच्या प्रेमापोटी ऐकत असतात. काय ओळी आहेत त्या गाण्याच्या. आणि मग इथं मोहम्मद रफी यांच्यातला एक चांगला माणूस कसा निदर्शनास आला, कसं त्याचं दर्शन या पुष्पा पागधरे या गायिकेस झालं, हे सुद्धा ऐकण्यासारखं आहे. गाण्याच्या ओळी होत्या, अग पोरी सांभाळ दर्याला तुफान आयलय भारी, ओ पोरी सांभाळ दर्याला तुफान आयलय भारी. आणि ह्या गाण्यामध्ये पुढे पुढे दुसऱ्या कडव्याला शिट्टी वाजवणं आणि या शब्दांना अनुसरून थोडीफार त्या गायकाकडनं सुद्धा ॲक्टिंग होऊ शकते नॅचरली. हे मोहम्मद रफी यांनी पुष्पा पागधरेंना परवानगी मागितली. त्यांना विचारलं की या गाण्यामध्ये शिट्टी पण आहे आणि या शब्दानुरूप थोडीशी ॲक्टिंग पण करावी लागेल, तर तुम्हाला त्यात काही ऑड वाटणार नाही ना? बघा, एखाद्या सोबतच्या सहकलाकाराचा त्याच्या मनाचा विचार करणं आणि त्या शब्दांमुळं तिला काही असं लज्जित व्हायला होईल किंवा अपमानित व्हायला होईल का, असं स्पष्ट विचारणारा, प्रांजळपणे विचारणारा हा एक मोहम्मद रफी हा एक अतिशय चांगला माणूस आणि चांगला गायक या पुष्पा पागधरेंच्या लक्षात आला आणि त्यांनी हसून सांगितलं, अहो रफी साहेब, तुमच्यासोबत मी गाणं गाते ना, हा माझ्या जीवनातला परमोच्च आनंदाचा क्षण आहे आणि तुम्हाला सगळी दुनिया ओळखते, त्यामुळं तसं मला काही वाटणार नाही, तुमच्या तुमच्या दिलखुलासपणे तुम्ही गा. हे सगळं बोलणं झालं आणि पुष्पा पागधरेंच्या ओळींचं रेकॉर्डिंग सुरू झालं. पण पुष्पा पागधरेंना या एका महान कलाकारासमोर गाताना कसंसं होत होतं, त्यांच्या चुका होत होत्या, कारण त्या थोड्याफार गांगरून गेल्या होत्या. साहजिक आहे, जेव्हा एक महान कलाकार समोर येतो तेव्हा छोट्या कलाकारांची अवस्था साधारण अशीच होते. आणि त्याच वेळेस मोहम्मद रफी साहेब यांनी त्यांना धीर दिला. ते म्हणाले, अहो तुम्ही खूप चांगली गायिका आहे, तुम्ही मोकळेपणाने गा, मन मोकळेपणाने गा, माझं कोणतंही तुम्ही असं टेन्शन घेण्याची गरज नाही. मी कोणी फार मोठा महान कलाकार नाही आहे, मी एक साधा माणूस आहे. अशा शब्दात एका नवीन कलाकाराला, जो पहिल्यांदा, एक स्त्री कलाकार जी पहिल्यांदा आपल्यासोबत पार्श्वगायन करते आणि हिंदी गायक मी असूनसुद्धा मी मराठी गाणं म्हणतोय, तर मी त्यांच्यासमोर बुजायला पाहिजे, पण त्याच घाबरल्यासारखं करतायत, म्हणून त्यांना धीर देण्याचा प्रयत्न खुद्द मोहम्मद रफी साहेबांनी केला. आणि त्यांच्या या शब्दांनी पुष्पा पागधरे या गायिकेला खूप मोठा धीर मिळाला आणि त्यांनी मग खुलून गायला सुरुवात केली. आणि मग रिझल्ट एक अतिशय उत्कृष्ट असं मराठी गीत मोहम्मद रफी यांच्यासोबत पुष्पा पागधरे यांचं रेकॉर्डिंग एच एम व्ही या कंपनीत पूर्ण झालं. आणि ते गाणं आजही पहा मित्रांनो, पन्नास वर्ष झाली तरी या गाण्याची गोडी कधी संपली नाही. म्हणून मोहम्मद रफी साहेबांना खूप खूप नम्रपणे मी नेहमीच अभिवादन करतो आणि त्यांच्यासारखा माणूस होणे नाही आणि त्यांच्यासारखा आवाजसुद्धा पुन्हा जन्म घेणे नाही, इतकंच मला नक्की वारंवार सांगावंसं वाटतं आणि मगच म्हणावंसं वाटतं की रफी इज रफी.